नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी टी सेलच्या वतीनं M B M S B H M एसच्या दुसऱ्या राऊंडसाठीची चॉईस फिलिंगची प्रक्रिया ऑलरेडी झालेली होती. ऑफिशियली चार तारखेला रिझल्ट येणं अपेक्षित होता, त्याप्रमाणे आपल्याला रिझल्ट उपलब्ध झालेला आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना बी एम एसला किंवा बी एच एम एसला किंवा बी यू एम एसला जर ॲडमिशन मिळालेलं असेल तर इथून पुढे प्रक्रिया काय असेल, नेमक्या काय काय गोष्टी तुम्हाला करायच्या आहे, हे थोडक्यात तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर सर्वात प्रथम ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेले असतील त्या सर्व विद्यार्थ्यांचे, त्यांच्या पालकांचे मी अभिनंदन करतो. आणि प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भात ज्या महत्त्वाच्या सूचना आहे त्यामध्ये आपण वन बाय वन आता सगळ्या गोष्टी बघूया. सर्वात प्रथम दिनांक जे आहे ते खूप महत्त्वाचे असते, डेट जे आहे ॲडमिशनसाठी. तर ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये प्रवेश मिळाला यांना नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस सायंकाळी साडेपाच पूर्वी आपलं संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेणं बंधनकारक आहे, कंपल्सरी आहे. म्हणजे ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी नऊ ऑक्टोबरपूर्वी संबंधित कॉलेजला ॲडमिशन घेणं आवश्यक आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन भेटलेलं होतं त्यांचं कॉलेज अपग्रेड झालं आहे, अशा विद्यार्थ्यांना पहिले तर पूर्वीच्या जे कॉलेज होतं तिथं जावं लागेल. तिथून आपले सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स असतील, झेरॉक्स असतील किंवा डी डी असेल, हे सगळं परत कलेक्ट करावं लागेल आणि नवीन डी डी काढून नवीन कॉलेजला रिपोर्टिंग करावं लागेल. म्हणजे पहिलं प्रकरण, ज्यांना पहिल्यांदा चॉईस फिलिंग केली म्हणजे सेकंड राऊंडमध्ये पहिल्यांदा अलॉटमेंट मिळाली त्यांनी नऊ तारखेपूर्वी संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यावं. दुसरे असे की ज्यांनी पहिल्याच राऊंडमध्ये ज्यांना ॲडमिशन मिळालं परंतु त्यांचं आता कॉलेज बदललेलं आहे, अपग्रेड झालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांनी पहिल्या कॉलेजला जायचं आहे, तिथून डॉक्युमेंट्स कलेक्ट करून परत एकदा नवीन डी डी काढून नवीन कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं. ह्या दोन केस अतिशय महत्त्वाच्या आहेत. तिसरा महत्त्वाचा विषय, सोबत काय काय घेऊन जावं. तसं तर खूप सोपा विषय आहे. तुम्हाला त्या कॉलेजची जी काय फीस असेल कॅटेगरीनुसार किंवा त्यांच्या ऑफिशियल पोर्टलवर जी दिलेले असेल त्यानुसार किंवा तिथल्या संबंधित जे अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील त्यांचे नंबर जर ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध असतील तर त्यांच्याशी बोलणं करून रीतसर योग्य पद्धतीनं डी डी काढून जे येतं आपल्याला रिपोर्टिंगला जावं लागेल. म्हणजे फीस तुम्हाला एकदा एक वेळ तुम्हाला त्या ठिकाणी जे येते फीस संदर्भानं पूर्तता करावी लागेल. दुसरा महत्त्वाचा विषय, सगळी ओरिजिनल डॉक्युमेंट्स ही सोबत कॅरी करावे लागतील. मग त्यामध्ये तुमचे शैक्षणिक कागदपत्र असतील, शासनाकडून मिळालेले कॅटेगरीचे किंवा इतर सगळे डॉक्युमेंट्स असतील. याशिवाय अलॉटमेंट लेटरसुद्धा तुम्हाला संबंधित कॉलेजला जाताना सोबत घेऊन जायचं आहे. याशिवाय तुम्ही महाराष्ट्र सी टी सेलचं जे रजिस्ट्रेशन केलेलं होतं, मग ते एक हजाराचं असेल किंवा सहा हजाराचं असेल, ते रजिस्ट्रेशनसुद्धा तुम्हाला त्याची जी प्रत असते तीसुद्धा सोबत कॅरी करावी लागेल. आता जर तुम्हाला आत्ता मिळालेलं कॉलेज आवडलेलं असेल तर तुम्ही तिथं रिटेन्शन फॉर्म भरू शकता. परंतु तुम्हाला अजूनही पुढच्या राऊंडमध्ये जायचं असेल तर काय, या बाबतीत खूप सारं कन्फ्युजन आहे, खूप सारे मला मेसेजेस आहेत, मी शक्य होईल तेवढ्या लोकांना उत्तरही दिलेले आहेत. परत एकदा नव्यानं सगळ्या विद्यार्थ्यांसाठी सांगतो, जर तुम्ही पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे तर तुम्ही आता सेकंड राऊंडमध्ये मिळालेल्या कॉलेजला रिपोर्टिंग करा, तुम्हाला तरीही तिसऱ्या राऊंडसाठी चॉईस फिलिंग करता येते, समजून घ्या. त्यानंतर ज्यांना आता पहिल्यांदा ॲडमिशन मिळालं त्यांनी संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्या. त्याही विद्यार्थ्यांना तिसऱ्या राऊंडसाठी ॲप्लिकेशन म्हणजे चॉईस फिलिंग करता येते, नव्यानं रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. नव्यानं रजिस्ट्रेशन करायची गरज कुणाला आहे या बाबतीत बरंचसं कन्फ्युजन आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे मला मेसेज होते, व्हॉट्सअपलाही मेसेज आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडला ॲडमिशन केलेलं होतं परंतु आता दुसऱ्या राऊंडमध्ये जे कॉलेज भेटलं तिथं जर त्यांनी जाऊन ॲडमिशन घेतलं नाही ठराविक वेळेच्या आत, तर त्याचं पहिलं कॉलेज जे आहे ते ऑलरेडी गेलेलं आहे, दुसऱ्या कॉलेजला त्यांनी जाऊन रिपोर्टिंग केलेलं नाही आहे, तर अशा विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन परत एकदा तिसऱ्या राऊंडसाठी नव्यानं करावं लागेल. किंवा ज्या विद्यार्थ्यांनी आता दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन घेतलं परंतु एकोणावीस ऑक्टोबरपूर्वी त्यांनी जर ते ॲडमिशन रद्द केलं, म्हणजे तुम्हाला रिपोर्टिंगसाठीची वेळ जी आहे ती नऊ तारीख आहे, पण जर तुम्ही दुसऱ्या राऊंडमध्ये घेतलेलं सीट एकोणावीस ऑक्टोबरपूर्वी सोडलं, रिझाईन केलं, तर त्या विद्यार्थ्यांना री-रजिस्ट्रेशन करावं लागू शकतं. अर्थात B M S B H M एसच्या किंवा बी पी टी एच्या प्रवेश प्रक्रियेत नव्यानं जायचं असेल तर त्याची रजिस्ट्रेशन प्रक्रिया पंधरा ऑक्टोबरपासून अठरा ऑक्टोबरपर्यंत आहे, याची पण आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. थोडक्यात ज्याला रिझाईन करायचं आहे त्यांनी कधी करावं, तर ते साधारण म्हणजे का करतात रिझाईन मुलं, दोनच रिझन असतात. एक एक आवश्यक म्हणजे मनपसंत कॉलेज मिळालं नाही त्या केसमध्ये. दुसरं, पहिलं रजिस्ट्रेशन करताना चूक झाली होती, आता तिचं चूक दुरुस्त करायची किंवा पहिले ओपनमध्ये फॉर्म भेटला भरलेला, पण आता एस सी बी सीचे डॉक्युमेंट आलेले आहेत, एस सी बी सीतून अर्ज करायचा, तर एडिट फॅसिलिटी तर नाही आहे. मग त्यावेळेस एकच पर्याय, ॲडमिशन घेणे, पुन्हा ते कॅन्सल करणे, म्हणजे आपलं अगोदरचं कॅ रजिस्ट्रेशन कॅन्सल होतं आणि मग नवीन रजिस्ट्रेशन आपण कॅटेगरीच्या डॉक्युमेंटसह करून कॅटेगरीचा लाभ घेऊ शकतो. अशा कारणातच रजिस्ट्रेशन ब ॲडमिशन बऱ्याचदा रिझाईन केले जातात. सो ज्यांना पहिल्या राऊंडला भेटलं, अपग्रेड झालं, त्यांनी तिसऱ्या राऊंडला सरळ जाऊ शकतात. ज्यांना पहिल्यांदा दुसऱ्या राऊंडमध्ये भेटलं तिथं रिपोर्ट करा, तिसऱ्या राऊंडला जाऊ शकतात. ज्यांना ॲडमिशन मिळालेलं नाही आहे त्यांना तिसऱ्या राऊंडसाठी वाट पाहावी लागेल, त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही आहे. फक्त तिसऱ्या राऊंडला अटेंड करता येईल का, तर बिलकुल करता येतं. फक्त जेव्हा तुम्ही घेऊन ॲडमिशन परत रिझाईन करता त्याच केसमध्ये नव्यानं रजिस्ट्रेशन करावं लागेल, अदरवाईज नव्यानं रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही.
खूप कन्फ्युजन या संदर्भात विद्यार्थी व पालकांचं. कृपया लक्षात घ्या, ॲडमिशन घेऊन कॅन्सल केलं तरच तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन रद्द होईल आणि मग तिसऱ्यांदा तुम्हाला थर्ड राऊंडच्या अगोदर रजिस्ट्रेशन करावं लागेल. B M S B H M एसची रजिस्ट्रेशन प्रक्रिया पंधरा ऑक्टोबर ते अठरा ऑक्टोबर आहे. परत एकदा डेट सांगतोय, याचं कारण असं की M B B S B D एसच्या तिसऱ्या राऊंडपूर्वीसुद्धा नव्यानं रजिस्ट्रेशन ओपन होणार आहे आणि ते रजिस्ट्रेशन फक्त M B B S B D एससाठीच valid असणार आहे. म्हणून परत एकदा हे आवर्जून सांगतोय, कारण M B B S B D एसचं जे फ्रेश रजिस्ट्रेशन होणार आहे ते नऊ ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबरच्या दरम्यान होणार आहे. म्हणजे एखाद्याला बी डी एसला प्रवेश घ्यायचा, पूर्वी रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे, तर तो नऊ ऑक्टोबरपासून तेरा ऑक्टोबरपर्यंत रजिस्ट्रेशन करू शकतो. ज्याला बी एम एस किंवा बी एच एम एसच्या प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे किंवा फिजिओथेरपीसाठी भाग घ्यायचा आहे, असे विद्यार्थी पंधरा ऑक्टोबरपासून अठरा ऑक्टोबरपर्यंत रजिस्ट्रेशन करू शकतात. तुर्तास ज्यांना ॲडमिशन मिळालं त्यांच्यासाठी सी ई टी सेलच्या पोर्टलवर काही सूचना आहेत, ते एकदा वाचून दाखवतो आणि त्याप्रमाणे जे आपल्याला प्रक्रिया करायची. Last date to join the respective college नऊ दहा दोन हजार चोवीस up to five thirty P M including holiday. सुट्ट्या नाही आहे, सुट्टीच्या दिवशीसुद्धा कॉलेज चालू आहे. Last date to fill status retention form again नऊ दहा दोन हजार चोवीस साडेपाचपर्यंत. म्हणजे मिळालेलं कॉलेज अंतिम करायचं आहे, फायनल करायचं आहे, आवडलेलं आहे, मनात भरलं आहे, सा नऊ तारखेच्या आत रिटेन्शन भरता येईल. Admitting institute will verify the all original document and ascertain eligibility of the candidate as per the NEET U G दोन हजार चोवीस ब्राउचर. नियमाप्रमाणे सगळे कागदपत्र आहेत का हे बघून घेण्याची जबाबदारी कॉलेजकडे आहे. Candidate should admit all the original documents and pay requisite fees in the selected college within the stipulated time, failing which this selection stand cancel. जर विद्यार्थी वेळेच्या आत जाऊन रितसर डॉक्युमेंट्स आणि फीज भरून ॲडमिशन करू शकले नाही, what ever the reason, तर मग त्यांचं ॲडमिशन हे रद्द होईल, कॅन्सल होईल. This provisional seat allotment is conducted on the seat seats that are approved, permitted by the concerned council. एक खटावचं जे कॉलेज आहे त्या संदर्भात एक सूचना आहे. त्यांचं एक कोर्ट मॅटर पेंडिंग आहे. तिथं ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संदर्भानं admission to three one five nine Rural Institute Ayurveda Research Centre, Khatav, Satara is subject to final outcome of writ petition जे काय असेल one two eight double three दोन हजार चोवीस. हे दोन हजार चोवीसमध्ये कुठली तरी याचिका या कॉलेजच्या संदर्भानं असेल, त्याचं जे आउटकम येईल तिथं प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ते सगळं बाइंडिंग असेल, असं त्या रिट पिटिशनचा अर्थ आहे. थोडक्यात महाराष्ट्र शासनाच्या वतीनं म्हणजे सी ई टी सेलच्या वतीनं महाराष्ट्रातील B M S, B H M S, B U M एसचा दुसरा राऊंड जाहीर झालेला आहे. या राऊंडच्या माध्यमातून बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे बी एम एसचे, बी एच एम एसचे स्वप्न पूर्ण होतील, कारण आता बरेचसे एम बी बी एसचे मुलं जे आहेत त्यांनी सीट्स विड्रॉ केलेल्या असतील सेकंड राऊंडमध्ये तिकडे मिळाल्यामुळं, तर त्याही जागा उपलब्ध झालेल्या असतील. आणि नवीन काही कॉलेजेस या राऊंडमध्ये जर सामील झाले होते, जसं की श्रेयस कॉलेज आहे संभाजीनगर किंवा गुरुमिश्री आहे जालना किंवा अजून काही कॉलेजेस होते, त्यामुळे सीट्स काही अंशी वाढले होते. त्याचा फायदा नक्कीच मुलांना झालेला आपल्याला पाहायला मिळेल. आणि सोबतच I Q कोटामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन्स केलेले असतील, त्याही ठिकाणी जे ते बऱ्यापैकी सीट्स होत्या. अर्थात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आता कॉलेजकडं गेल्यानंतर ते किती टाईम फीस मागतात हा एक फार मोठा प्रश्न आपल्यासमोर असणार आहे. ज्याही विद्यार्थ्यांना मी पूर्वी पण सांगितलं, परत एकदा सांगतो, I Q कोटामध्ये थ्री टाईमपेक्षा जास्त फीस कुणीही देऊ नका. फाय टाईम फीसची मागणी झाली आणि जर तुम्हाला त्याच कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल तर पाच तारखेलाच तुम्ही कॉलेजला जा. तिथं जर तुमचं ॲडमिशन नाकारण्यात आलं, तुम्ही तात्काळ आमच्या छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला व्हिजिट करा. आमची जी फीस असेल ती फीस भरून तुम्हाला आम्ही त्या संदर्भातलं लिगल गायडन्स उपलब्ध करून देऊ. त्या माध्यमातून तुमचं ॲडमिशन मार्गी लागेल, हेही तुम्हाला मी आठवणीने सांगतो, कारण त्यासाठीचं जे काय नियोजन आहे ते आम्ही ऑलरेडी लावलेलं आहे. कारण कुणाला तरी पुढाकार घ्यावा लागेल, म्हणजे काहीतरी चांगलं होईल असं आमचं मत आहे. त्या संदर्भात आम्ही पुढाकार घेतलेला आहे. आमच्याकडचे रजिस्टर्ड कॅन्डिडेट जे आहेत त्यांना तर आम्ही मार्गदर्शन देणारच आहोत. नव्यानं कुणाला आमची मदत घ्यायची असेल, थ्री टाईम फीसमध्ये तुमचं ॲडमिशन झालं तर काही अडचण नाही, पण ज्या ठिकाणी फाय टाईम फीसची मागणी झाली त्या ठिकाणी तुम्ही आमची नक्की मदत घेऊ शकता. नाही म्हणलं तरी आठ दहा लाख रुपये तुमचे वाचतील, एवढं तुम्हाला आपण या ठिकाणी सांगू शकतो. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट, महाराष्ट्राचा B M S B H M एसचा दुसरा राऊंड जाहीर झालेला आहे. सिलेक्शन लिस्ट आपल्यापर्यंत पोहोचलीच असेल. आपल्याला कोणतं कॉलेज मिळालं हे पाहून त्याच्या ऑफिशियल पोर्टलला व्हिजिट करून रितसर त्याचं फी स्ट्रक्चर काढून त्याचा डी डी काढून आपल्याला संबंधित कॉलेजला नऊ ऑक्टोबरपूर्वी प्रवेश घ्यायचा आहे. आणि प्रवेश घेऊनसुद्धा तुम्हाला पुढच्या राऊंडला चॉईस फिलिंग करता येईल याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. महत्त्वाची माहिती आपल्याला शेअर केली, आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.